नमस्कार. आता कल्पना, पूर्णाजी त्यांचं मन कसं जिंकायचं हे सायलीला कळत नसतं, म्हणून सायली थोडा विचार करते आणि आता बाहेर जाते. बाहेरून मस्तपैकी रोपं घेऊन येते आणि प्रत्येक रोपावर कशावर प्रताप, कशावर कल्पना, तर कशावर पूर्णाजी, तर कशावर अस्मिता आणि एकावर अश्विन असं नावं लिहिते आणि ती हॉलमध्ये आणते. हॉलमध्ये आणून आता त्यांना पाणी घालत असते आणि म्हणते, ह्या रोपांना वेळेत पाणी घातलं पाहिजे तर ही झाडं व्यवस्थित टवटवीत राहतील. कधी यांना खत पाणी घातलं पाहिजे, तर ह्यांना लवकरात लवकर आपण व्यवस्थित सांभाळ केला पाहिजे, तरच हे आपल्याला फळं फुलं झाडं देतील. आता सायली असं बोलत असताना तिथे अश्विन आणि कल्पना येतात. बघतात तर काय, प्रत्येक झाडावर घरातल्या प्रत्येकाचं नाव लिहिलेलं असतं. ते बघून आता ह्या दोघांना धक्का बसलेला असतो. पण सायली काय बोलत असते हे त्यांना ऐकायला आलेलं असतं. सायली मुद्दामच मोठ्यानं बोलत असते, जेणेकरून त्यांना कळलं पाहिजे की त्यांची चुकी काय आहे. ते बघून अश्विनला थोडा रागच आलेला असतो. अश्विन रागारागात म्हणतो, मम्मा येतो मी. असं बोलल्यानंतर कल्पना म्हणते हो. आता अश्विन बाहेर गेलेला असतो. कल्पना सुद्धा तिथनं निघून जाते. कल्पना निघून जात असताना अस- सायली मनातल्या मनात म्हणते, होईल लवकरच सगळं सुरळीत होईल. आता इकडे चैतन्य ज्या रूममध्ये अथर्व विचारला ठेवला असतो त्या रूममध्ये जातो आणि बघतो तर काय, अथर्व विचारे तिथे नसतो. चैतन्य मोठा टेन्शनला येतो. तो टेन्शनमध्येच अर्जुनला फोन करतो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन अरे काय सांगू तुला, इथे मोठा गोंधळ झाला, लवकरात लवकर इकडे ये. अर्जुन आता चैतन्याच्या घरी येतो आणि म्हणतो, काय झालं चैतन्य? त्यानंतर चैतन्य सांगू लागतो, अरे कसं सांगू तुला, अथर्व विचारे हा घरामध्ये नाहीये, कुठेतरी पळून गेलाय. ते ऐकल्यावर अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन घाबरतो. अर्जुन लगेच सायलीला फोन करतो आणि म्हणतो, मिसेस सायली, एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला. अहो चैतन्य विचारे इथनं पळून गेलेला आहे. आता चैतन्य विचारेला अर्जुन कसा सापडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.